संघटनेच्या माध्यमातून होते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रसाद पराडसाठी, Jays palghar जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि ते आपल्याला संबोधित करतील.
सर्वांना जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी. आमच्या जोडीला नाचायचं फार जण येतील, पण भाषण ऐकायचं ओडिक्ष ही शोकांतिका आहे आपली. आता विषय पण तोच होता माझा, का आपल्या आदिवासी तरुणांची आजची सद्यस्थिती काय आहे. पण नाचायचं ठीकभर जमत ना, भाषण ऐकाय जे बिन नाचणारं होतं ते बसून भाषण ऐकत आहे ना, जे नाचायला आलं तर ते निघून गेलं. सध्याच्या घडीला आमच्या समाजावर एक मोठा आक्रमण झाला आहे. जमीन तर वाचली पाहिजे, जंगल पण वाचला पाहिजे, पाणी पण वाचला पाहिजे. पण सगळ्यात मोठी जी गोष्ट माझ्या मनाला वाटत आहे, आजचा तरुण वाचला पाहिजे. आजचा तरुण जर वाचला तर या सगळ्या गोष्टी तो वाचवील, त्याला जर समज आली तर तो या सगळ्या गोष्टी वाचवील. आजच्या घडीला आमच्यावर नेत्याही आक्रमण केलं आहे. नेत्याही तुम्ही पाहिलं असतील बॅनर, आपले दुबला दादांनी त्याचा उल्लेख केला का बॅनर कोडक लागले. आम्ही गरीब, आमच्याकडे जास्ती पैसे नाही, पण आम्ही मोजकं तोचकं तरी केलं, इकडची तिकडची करून बॅनर लावलं. पण बाकीच्यांचं किती बॅनर लागलं, हे क्या लागलं. हे पालघरला राजकीय कुरण बनवायचा नाही. याच्या पुढे पालघरमधला आमदार किंवा पालघरमधला खासदार किंवा पालघरमधला ZP member असेल तो स्थानिकच पाहिजे. आजच्या घडीला आमचा ओळखचा फोटो एखाद्या बॅनरवर लावला ना तर आम्ही फार खुश. त्यांनी माझा फोटो लावला होता, त्याचे तसं म्हणा जायच लागल. ही माझी परिस्थिती आहे ना. आपू एखादा सामाजिक काम सांग, सामाजिक बॅनर सांग, नेत्याचा फोटो लावाय पहिलं मॅजिक घेऊन ना टेम्पो घेऊन म्हणून नेत्याचा फोटो लावायचा तू. आजपर्यंत या पालघर जिल्ह्यात जेवढं पण नेता आलं ते फक्त आदिवासीच्या मुंडावर मोठं झालं. बरोबर आहे का चूक आहे? जे पण आलं ते आदिवासी लोकांनी पालघरमध्ये लॉन्च केलं. काही नेते मंडळींचा सहारा घेऊन ते लॉन्च झालं आणि आज ते आता राजकारण खेळून पाहता. याच्या पुढे एक शपथ घ्या आदिवासी तरुणाई, नेता म्हणून कोणाला स्वीकारू नको. जर तुम्ही प्रसाद पऱ्हाडला नेता म्हणून स्वीकारला, उद्या उठून जर मी मेलो तर माझा पोर ते खुर्चीवर हक्क सांगाल, या माझी बासणी करेल होता, याच्यावर माझा अधिकार आहे. बरोबर आहे का चूक आहे? माझी तर गुलामी करा, मी मेल्यावर माझ्या पोराची पण गुलामी तुम्हाला करायला लागेल. मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे? नेता म्हणून कोणीच पालू नको याच्या पुढे. नेता म्हणून मिरवायचा सुद्धा नाही, नेत्याचे बॅनरवर फोटो सुद्धा द्यायचा नाही.
आज Jays संघटना वाढली, नेत्याचे गुलामीची सुटलेली पोराही वाढवली. आज पोलीस स्टेशन सांगा, प्रकल्प अधिकारी सांगा किंवा तहसील सांगा, प्रत्येक डिपार्टमेंटला भांडून काम करण्याची धमक प्रत्येक दर 2-3 महिन्यानंतर शिबिर ह्या पोरांच्या माध्यमातून होतं आणि प्रत्येक संघटनेचा किंवा एखादा जाणकार प्रतिनिधी बोलून त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊन आज नेतृत्व, आपला नेतृत्व आपण दुसऱ्याला काय करायला द्यायचा. आम्ही आमच्या रक्तात गुलामी निमिलं. धरती आबा बिरसा मुंडा सांगला गुलाम बनू नको, तंट्या मामाने सांगला गुलाम बनू नको, मग यांची गुलामी का स्वीकारायची? या राजकीय गुलामी सगळ्यात बेकार. त्यांचा फोन आला तर रातचे पण जायला लागत. त्यांनी सांगला 5 माणसं घेणे, 5 मॅजिक घेणे, तर आपल्याला टेन्शन, तो तर निजेल असं तो एसीत बसून येतो ना, आपल्याला टेन्शन. आता एवढ्या गाड्या अरेंज कशा करायच्या, आणायच्या कशा. आजच्या घडीला 1-2 महिन्यानंतर आमदारकीचा इलेक्शन आहे, आता फार जण येतील, एवढं येतील का ते पाया पण पडतील. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची एक चूक जी आपले 3 पिढ्या अगोदर केली, एक चूक, ज्याला मतदानाचा अधिकार नव्हता तो पालघरचा राजा झाला न, ज्याला मतदानाचा अधिकार आहे तो त्याला नेता म्हणून त्याच्या मागे मागे फिरतो. बरोबर आहे का चूक आहे? आता त्याचाच दुसरा पार्ट येतो, काय कराल, काय कराल? तरुणाई ठरवला, एक वेळेला तरुणाई हाक दिली मोदी मोदी, तर मोदी पंतप्रधान झाला, झाला का नाही? एक काल होता का बास घरात आपले येऊन सगळं का याला मतदान करायचा, त्याला पोर पण त्यांना मतदान करीत, पण आजची घडीला पोर सांगतो बाबा यालाच मतदान करतोस. तुमचा प्रत्येकाचा कर्तव्य आहे. कोणतं किती किती पैशांचा घोडे बाजार झाला हे लोकसभेला आपण बघितला, आता त्याहून जास्ती होल, एकदा घेऊन पहा. पण कार्यक्रम फायनलच करून टाकू या वेळेस. करायचा का नाही करायचा? करायचा का नाही करायचा? गुलामी जर वाढून टाकायची असेल, आपला नेता जर त्याच्याकडे झुकत असेल तर ते नेत्याला पण झुकवायची ताकद आदिवासी तरुणांमध्ये आहे ना, ती तुम्हाला वापरायला लागेल. वापरणार की नाही? एवढाच बोललो आणि इथेच थांबतो. जय आदिवासी, जय आदिवासी.